प्रणिती शिंदे यांनी काल सोलापूरमधील मराठा आंदोलकांना जी दमदाटी केली त्यांच्या हुकुमशाही आणि हिटलरशाही प्रवृत्तीचा मी निषेध करते. प्रणितीताई या खरं तर आपल्या रागीट स्वभावाच्या बद्दल संपूर्ण सोलापुरामध्ये फेमस आहेत. काल मराठा समाज बांधवांनी तुम्ही आमच्यासाठी काय केलं, कधी आवाज उठवला, त्याचे पुरावे दाखवा म्हणून आपला रोष त्यांच्यासमोर व्यक्त करत असताना आपल्या गाडीवरती अति प्रेम असणाऱ्या प्रणितीताईंनी त्यांना माझ्या गाडीला हात लावाल तर याद राखा, माझ्या गाडीला हात लावला तर गाठ माझ्याशी आहे अशा पद्धतीनं मराठा आंदोलकांना दमदाटी केली. प्रणितीताई, तुमच्यासारख्या श्रीमंतांचं असंच असतं, तुमचं गाडीवर, माडीवर, कुत्र्यावर प्रेम असतं. पण प्रणितीताई, जर तुमच्या गाडीला हात लावला म्हणून तुम्हाला एवढा राग येत असेल तर मराठा आरक्षणाच्यासाठी ज्या युवकांनी आत्महत्या केल्या त्यांच्या मायमाउल्यांच्या आतडीला किती पीळ पडत असेल, त्यांच्या काळजाला किती वेदना होत असतील हे तुम्हाला अजिबात समजणार नाही. ज्या वेळेस मराठा आंदोलक तुमच्या घरी सुद्धा आले होते तेव्हाही तुम्ही त्यांना माझ्याच घरी का आलात अशा पद्धतीनं अपमानास्पद आणि अरेरावीची भाषा वापरली होती. हे समाज विसरलेला नाही. खरं तर लोकप्रतिनिधीला जनतेचा रोष आणि प्रेम दोन्ही गोष्टी संयमानं हाताळता आल्या पाहिजेत, पण प्रणितीताईंच्याकडे या संयमाचा अभाव आहे आणि त्यामुळे एक दिवस अतिराग आणि भीक माग अशीच त्यांची अवस्था होणार आहे. अहो प्रणितीताई, आम्हाला माहिती आहे तुमची गाडी लाख मोलाची आहे. काय तुमच्या गाडीला आमचा हात लागला म्हणून तुमची गाडी बाटणार होती का? अहो खरं तर आपले वडील हे सोलापुरात बुड्ढी का बाल विकत होते. बुड्ढी का बाल विकणाऱ्यांच्याकडे एवढी गाडी माडी कुठून आली? या सगळ्या गोष्टींच्या मध्ये आम्हाला अजिबात जायचं नाही. प्रणितीताई, अहो मराठा आंदोलनाला तुम्ही पाठिंबा दिलेलं एखादं पत्र तुम्हाला दाखवता येईल का? मराठा समाज बांधवांचे एवढे मोठे मोर्चे निघाले, त्यात कुठं आपण सहभागी होतात याचा एखादा फोटो तुम्हाला दाखवता येईल का? आणि हे सगळं न करता फक्त घाणेरडं राजकारण करण्यासाठी जर तुम्ही माझ्यावरती हल्ला झाला आणि तो कुठल्या तरी पक्षाने करायला लावला अशा पद्धतीचे खोटे नाटे आरोप करणार असाल तर मराठा समाज तुम्हाला माफ करणार नाही. आणि मग पुन्हा एकदा सोलापूरकर तुमच्यावरती बुड्ढी के बाल विकायचीच वेळ आणतील हे तुम्ही विसरू नका.